डी सी पी साहेब त्यांच्याकडे येते.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, गौ- कुठ- चला चला तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होतं का भूत ड्राईव्ह करत होतं? तो जो कोण ड्राईव्ह करत होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बरं, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीन नाही गौतमी पाटील असेल त्याला एक नोटीस द्या की तुमच्या.
बरगडे आपण.